नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऐश्वर्या आपल्यासाठी आमरस घेऊन येणार म्हणून आजी आणि सारंग खूप खुश असतात. तर आजी सारंगला म्हणते, मी तर खूप वाट्या आमरस खाणार आहे. तर सारंग म्हणतो, नाही नाही आजी, असं नाही करायचं, तू 5 वाट्या खायच्यात, मी 5 वाट्या. तर आता आजी म्हणतात, अरे परंतु ऐश्वर्या कुठे आहे? आमरस आणायला एवढा वेळ लागतो? आता त्याचवेळी ऐश्वर्या आमरस घेऊन येते, परंतु आमरसचा बाऊल ती रागानेच तिथे जोरात आदळते आणि तिथून बाजूला निघून जाते. तर आजी म्हणते, हे काय, आमरसचा बाऊल एवढ्या जोरात हिने का आदळला असेल? राहू देत, परंतु आमरस आणला आहे ना, हे तर खूप महत्त्वाचं आहे. असं म्हणत आता आजी आणि सारंग खूप खुश होतात. तर दुसरीकडे ऐश्वर्याची चिडचिड होत असते. ऐश्वर्या म्हणू लागते, ही प्रत्येक वेळी जानकी मध्ये मध्ये येते आणि माझा प्लॅन माझ्यावरच उलटवते. असं वाटतं की आता तिचं नाक दाबावं आणि ती पेंटची बॉटल तिच्या तोंडातच ओतावी. असं म्हणत आता ऐश्वर्याला घडलेला प्रसंग आठवत असतो. तर दुसरीकडे आता सारंग आणि आजीने तर चांगलाच आमरसवर ताव मारलेला असतो. आता हे दृश्य ज्यावेळी ऐश्वर्या पाहते त्यावेळी ऐश्वर्या विचारते, अरे हे काय करताय तुम्ही, आमरस खाताय? परंतु तो आमरसच नाही आहे. आता मात्र ज्यावेळी आमरस खाल्ला जातो त्यावेळी सारंग आणि आजीला वेगळंच काहीतरी वाटू लागतं. त्यांच्याही लक्षात येतं की हे आमरस नाही आहे. तर सारंग आजीला म्हणतो, आजी अगं तुला आमरस आवडतो ना, मग हा पण घे, माझ्या वाट्याचा आमरस तूच खा. तर आजी म्हणतात, नाही नाही, मी मेले तरी आता आमरस खाणार नाही, नको मला आमरस. आता त्यांना खूप त्रास होऊ लागतो, आजीला उलट्यांसारखं होऊ लागतं. तर सारंग म्हणू लागतो, आजी अगं इथे नको उलटी करूस, तू जा ना बाथरूममध्ये. असं करत आता तो आजीला बाथरूममध्ये पाठवून देतो. आता हे सर्व दृश्य ऐश्वर्याला किळसवाणी वाटत असतं. तर त्यानंतर सारंगलाही त्रास होत असतो. आता सारंग ऐश्वर्याला त्याचं तोंड जीभ दाखवत असतो, परंतु ऐश्वर्याला तेही किळसवाणी वाटत असतं आणि ऐश्वर्या सारंगला बोलते, बाजूला हो, असं काही मला दाखवू नकोसा. आता ऐश्वर्याची चिडचिडही होत असते आणि तिला या दोघांचा रागही येत असतो. तर त्याचवेळी आता जानकी येत म्हणते, हे काय तुम्ही आमरस असाच खाल्ला? अहो पुऱ्या तर आणायलाच विसरली ऐश्वर्या, हो ना ऐश्वर्या? असं म्हणत जानकी आता त्या दोघांसाठी पुऱ्या घेऊन येते आणि म्हणू लागते, आमरसपुरी तुम्हाला खूप आवडते ना, मग खाऊन घ्या. असं म्हणत आता जानकी त्यांच्यासाठी पुऱ्या घेऊन आलेली असते. तर आजी म्हणू लागतात, हा आमरस, हा आमरस आहे, खरंच हा आमरस ज्यांनी कोणी बनवला असेल ना त्याची बोटं छाटून बारीक बारीक करावी असंच मला वाटत आहे. तर जानकी म्हणते, हो का आजी? तर आजी म्हणतात, हो, आता जर ती व्यक्ती माझ्यासमोर आली तर? तर त्याचवेळी जानकी म्हणते, अहो वाट कसली पाहताय, हा आमरस तर आता ऐश्वर्यानेच बनवला आहे, हो की नाही ऐश्वर्या? असं म्हणत आता जानकी ऐश्वर्यालाच आजीच्या समोर उभी करते. परंतु आता ज्यावेळी आजीच्या समोर ऐश्वर्या असते त्यावेळी मात्र आजी शांतच होतात.
तर आता आजी म्हणतात, ऐश्वर्या तू आमरस बनवला आहेस? तर आता जानकी म्हणते की हो, ऐश्वर्यानेच हा आमरस बनवला आहे तुम्हा दोघांना आवडतो म्हणून. अहो फक्त तुम्हा दोघांसाठीच नाही तर घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी ऐश्वर्याने आमरस बनवला आहे, हो की नाही ऐश्वर्या? परंतु कसं आहे ना, ऐश्वर्याला तर माहीतच नाही की ऐश्वर्याने जो काही प्लॅन आखला आहे तो मला कळाला असेल. आता मात्र ऐश्वर्या शांतच होते. तर इकडे जानकी म्हणू लागते, सारंग भाऊजी अहो हा आमरस नाही आहे तर हा पेंट आहे, भिंतीला लावायचा कलर, हो की नाही ऐश्वर्या? आता मात्र सारंगला धक्काच बसतो. सारंग विचारतो काय? तर जानकी म्हणते की हो सारंग भाऊजी, हा तर भिंतीला लावायचा रंग आहे. ऐश्वर्याने घरातील सर्वांसाठी या रंगाचाच आमरस बनवला आहे आणि तोच तुम्ही खाल्लात. आता मात्र सारंग आणि आजी घाबरून जातात. तर आता ऐश्वर्या म्हणू लागते, जानकी बस कर हाही तुझी नाटकं. तर जानकी म्हणते, मी नाही अगं, नाटकाला सुरुवात तर तू केली आहेस, घरच्यांसाठी तू आमरस बनवलास, परंतु त्याचा वास बघितलात का हो आजी? असं म्हणत जानकी आता तो बाऊल घेऊन आजीजवळ घेऊन जाते. तर त्या वासाने आजीला आणि सारंगला खूप त्रास होत असतो. जानकी म्हणते, हा रंग आहे आणि म्हणूनच तुम्हाला त्रास झाला आहे. ऐश्वर्याने आमरस हा आंब्यांचा नाही तर रंगाचा बनवला आहे असं म्हणत आता जानकीने ऐश्वर्याचं पितळ उघड पाडलेलं असतं. जानकी म्हणू लागते, कसं आहे ना आजी, तुम्हाला त्या मांजराची गोष्ट तर माहीतच असेल. ज्यावेळी मांजर दूध पित असतं त्यावेळी ती डोळे बंद करून घेते का? तिला वाटत असतं की जगात कोणालाही माहीत नसेल की ती दूध पित आहे. परंतु तीच तर खरी मूर्ख मांजर असते, कारण जगातील प्रत्येकाला माहीत असतं की मांजर दूध पित आहे. हाच तिचा मूर्खपणा तिलाच नडतो, हो की नाही ऐश्वर्या? असं म्हणत आता जानकी ऐश्वर्याचं सत्य सारंग आणि आजीसमोर घेऊन येते. परंतु हे सर्व दृश्य ती अगदी हसत हसतच झेलत असते, कारण सारंगला पटवून द्यायचं असतं की ऐश्वर्या किती कारस्थानी आणि कपटी आहे. म्हणूनच जानकी म्हणू लागते, अहो सारंग भाऊजी, या ऐश्वर्याने सुद्धा तेच केलं. तिला वाटलं की ज्यावेळी आपण आमरस बनवत आहोत त्यावेळी तिला कोणीही पाहणार नाही, परंतु माझा माझ्या कुटुंबावर आणि या घरावर पूर्ण लक्ष आहे, लक्षात ठेवा ऐश्वर्या. असं म्हणत जानकीला ते दृश्य आठवू लागतं. जानकीला सर्व काही आठवतं आणि म्हणूनच जानकी ऐश्वर्याकडे रागाने पाहत असते आणि म्हणते, यापुढे असं काही करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे हे मात्र लक्षात ठेव. आणि हो आजी आणि सारंग भाऊजी, मी सर्वांसाठीच आमरस बनवला आहे, चला चला आमरसपुरी खाण्यासाठी. असं म्हणत आता जानकी सारंग आणि आजीला आमरसपुरी खाण्यासाठी बोलावत असते. तर जानकी ऐश्वर्याला सुद्धा म्हणते, तू सुद्धा चल जेवायला, परंतु तुझ्यासाठी आजच्या दिवशी हीच शिक्षा की तुला आमरस खाता येणार नाही. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्या रागाने जानकीकडे पाहत असते. तर जानकी तिथून निघून जाते. इकडे आजी आणि सारंग या दोघांनाही खूप त्रास होत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता शर्वरी विक्रांतला चहा देते. तर विक्रांत शर्वरीला विचारतो, शरू आज काय जेवणामध्ये स्पेशल? तर आता शर्वरी म्हणते, आज आपल्या घरी खूप स्पेशल आहे. आज तर आपल्या घरी फुलके आणि आमरस बनवणार आहे मी, कारण आता जानकी वहिनी आपल्यासाठी आंबे पाठवून देणार आहे. यासाठी तर आपण लकीच आहोत ना. तर विक्रांत म्हणतो की हो, आपण खूप लकी आहोत की जानकी वहिनी आपल्याला आज आंबे पाठवून देणार आहेत. परंतु शरू आज तर फुलके जास्तीचेच बनवा, म्हणजे आमरस आणि फुलके एवढं छान कॉम्बिनेशन असतं ना की फुलके कितीही खाल्ले तरी कमीच वाटतात आणि आमरस तो तर आपल्या घरच्या आंब्यांचा असल्यामुळे त्याचा स्वाद काही वेगळाच असतो. असं म्हणत आता ते दोघेही खूप खुश असतात आणि शर्वरी आता आंब्यांची वाट पाहत असते. त्याचवेळी दरवाजाची बेल वाजते. तर आता शर्वरी विक्रांतला म्हणते, कदाचित गुलाबच आला असावा आंबे घेऊन. असं म्हणत आता शर्वरी दरवाजा उघडून पाहते. त्यावेळी मात्र शर्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. शर्वरीला धक्का बसतो, कारण त्या ठिकाणी गुलाब नसून शर्वरीच्या सासूबाई मालतीताई आलेले असतात. त्यांना पाहून आता शर्वरीला काय बोलावं काहीच सुचत नाही. शर्वरी म्हणते, तुम्ही अचानक? आता मात्र मालतीताईंना खूप राग आलेला असतो. त्याचवेळी विक्रांत जातो आणि म्हणतो, आई अगं तू आली आहेस. असं म्हणत आता विक्रांत आपल्या आईला घरात घेऊन येतो. तर आता मालतीताई त्यांच्या हातामध्ये असणारी पर्स शर्वरीच्या हातात टाकतात आणि म्हणतात की हो, मी आले आहे माझ्या मुलाच्या घरी. काय रे, तू तर मला विसरूनच गेलास. तर आता विक्रांत म्हणतो, नाही का आई, मी तुला कसा विसरेन सांग बघू. तर आता मालतीताई म्हणतात, हो ना, म्हणून 8-8 दिवस काही मला फोनही नसतात. तर आता लगेच विक्रांत आईला नमस्कार करतो आणि शर्वरीलाही नमस्कार करायला सांगतो. आता शर्वरी सासूबाईंना नमस्कार करण्यासाठी येते. त्यावेळी मात्र मालतीताई शर्वरीला म्हणतात, अष्टपुत्र नाही परंतु एक पुत्र तरी चालेलच हा. आता मात्र शर्वरीला खूप वाईट वाटतं, परंतु विक्रांत शर्वरीची बाजू घेत म्हणतो, आई अगं लग्नाला आत्ताच तर 2 वर्ष पूर्ण झाली आहेत. तर आता मालतीताई म्हणू लागतात, हो का, परंतु या 2 वर्षात तुझ्या बायकोने अशी कोणती कर्तव्य पार पाडली आहेत सून म्हणून? आता मात्र शर्वरीला खूप वाईट वाटत असतं. मालतीताई प्रत्येक क्षणाला शर्वरीला टोमणे मारत असतात. तर इकडे विक्रांत आईशी गप्पा मारत असतो. मालतीताई म्हणतात, या घरामध्ये काही शिस्त आहे की नाही, म्हणजे आलेल्या पाहुण्यांना काही पाणी वगैरे देण्याची पद्धत. तर आता शर्वरी आपल्या सासूबाईंना पाणी आणण्यासाठी जाते. तर इकडे मालतीताई म्हणू लागतात, खरंच मला वाटलंही नव्हतं की या घराची अशी अवस्था होईल आणि हो, मी अचानकच आले कारण मला पाहायचं होतं की नक्की इथे काय चालू आहे. असं म्हणत आता मालतीताई शर्वरीकडे पाहू लागतात. आता शर्वरी त्यांच्यासाठी पाणी घेऊन आलेली असते. तर विक्रांत आता मालतीताईंना पाणी देत म्हणतो, आई हे घे पाणी. परंतु ते ग्लासमधील पाणी पाहून मालतीताई खूप चिडतात आणि म्हणू लागतात, हे काय, तर आता शर्वरी म्हणते, आई अहो तुमच्यासाठी पाणी आहे. तर मालतीताई म्हणतात, हो का, तुझ्या घरच्यांनी तुला काही शिस्त लावली नाही आहे का? कारण दुरून ज्यावेळी एखादी व्यक्ती आपल्या घरी येते त्यावेळी तांब्याभर पाणी द्यावं, एवढंच काय तर गुळाचा खडा द्यावा, एवढंही कळत नाही का की रणदिवेंनी एवढंही शिकवलं नाही? शिस्त तर रणदिवेंनी लावलीच नाही आहे, असं म्हणत आता मालतीताई शर्वरीच्या आईवडिलांना आणि रणदिवेंना दोष देऊ लागतात. आता हे पाहून शर्वरीला खूप वाईट वाटत असतं. तर आता विक्रांत म्हणतो, आई अगं तुला काय हवंय, पाणी हवंय ना? तर थांब, आता मी तुला एक तांब्या पाणी नाही तर घडाभर पाणी घेऊन येतो, आणि हो गुळाचा खडा नाही तर आता गुळ पावडर आहे ऑर्गॅनिक, तीच घेऊन येतो, असं म्हणत विक्रांतही चिडलेला असतो. मालतीताई म्हणतात, नाही नको, मला काहीही नको आहे, असं म्हणत मालतीताई रागाने शर्वरी आणि विक्रांतकडे पाहत असतात आणि म्हणू लागतात, प्रवासामुळे मला खूप त्रास झाला आहे, मी थोडा आराम करते, असं म्हणत मालतीताई रूममध्ये निघून जात असतात आणि शर्वरीला म्हणतात, सुनबाई तू माझी बॅग माझ्या रूममध्ये घेऊन यायची आहे, असं म्हणत मालतीताई तिथून निघून जातात. परंतु शर्वरीला या सगळ्याचंच खूप वाईट वाटत असतं. विक्रांत शर्वरीच्या खांद्यावर हात ठेवत तिला आधार देत असतो, परंतु शर्वरी खूप चिडलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रणदिवेंच्या घरी आता सुमित्राताई जानकीचं कौतुक करत म्हणतात, आजच्या या आमरससाठी तुला 100पैकी 100 गुण, असं म्हणत जानकीचं कौतुक करू लागतात. तर त्यानंतर आता पुऱ्या पाहून सर्वच जण खुश होतात. तर आता सौमित्र म्हणत असतो, वहिनी अगं पुऱ्या तर खूप अप्रतिम झाल्या आहेत. जानकी म्हणते, हो का, परंतु आजच्या पुऱ्या कोणी बनवल्यात माहीत आहे का? असं म्हणत जानकी सौमित्राला म्हणू लागते, आजच्या पुऱ्या तुमच्या बायकोने म्हणजेच अवंतिकाने बनवल्या आहेत. हे ऐकून सौमित्राला खूप आनंद झालेला असतो. सुमित्राताई म्हणतात, तरीच म्हणते अगदी वाटीच्या आकारासारख्या गोल पुऱ्या कशा, असं म्हणत आता सुमित्राताईसुद्धा अवंतिकाचं कौतुक करू लागतात. जानकी म्हणते, मी म्हणाले होते ना ही चोरी आई लगेचच पकडतील. आता जानकी आणि अवंतिका एवढ्या खुश असतात की घरातच सर्वांनाच आनंदात पाहून त्यांनाही खूप आनंद झालेला असतो. तर त्याचवेळी सुमित्राताई म्हणतात, अगं जानकी, पण ज्यांना आमरसपुरी आवडते त्या कुठे आहेत? आई आणि सारंग. आता त्याचवेळी सारंग आणि आजी त्या ठिकाणी आलेले असतात. तर अवंतिका म्हणते, त्या काय आल्यातच. तर आता सुमित्राताई म्हणतात, आई आणि सारंग अगं तुम्ही कुठे होता? आत्तापर्यंत तुमची किती वाट पाहिली, बसा तुम्ही जेवायला बसा, असं म्हणत सुमित्राताई त्या दोघांनाही आमरसपुरी खाण्यासाठी बसवतात. परंतु आजीचा तो बोलण्याचा वेगळा आवाज आणि सारंगचा आवाज यामुळे सर्वच जण त्यांच्यावर हसू लागतात, त्यांची मस्करी करू लागतात. तर सौमित्र म्हणतो, परंतु आजी तुमचा हा आवाज असा का बदलला आहे की तुम्ही नाटक वगैरे तर नाही ना करत? तर आजी म्हणतात, आम्ही का नाटक करणार आहोत? तर सारंगही म्हणू लागतो, आजी अगं बघ ना, सर्वच जण आपली मस्करी करत आहेत. तर सौमित्र म्हणतो, हो पण तुमचा आवाज कसा बदलला आहे ते तर तुम्ही सांगा. तर आजी म्हणतात, आम्ही एक ज्यूस प्यायलो आहोत. तर आता सौमित्र म्हणतो, परंतु एक ज्यूस पिऊन तुमचा एवढा आवाज बदलला, नक्की तुम्ही काय खाल्लं?
आता मात्र सारंग शांतच होतो. त्याला आठवतं की आपल्याला आपल्याच बायकोने कशा प्रकारे रंगांचा आमरस खायला घातला, त्यामुळे सारंग शांतच होतो. तर जानकी म्हणते, हो ना सारंग भाऊजी, अहो नक्की काय झालंय ते सांगा तरी. परंतु सारंग काहीच बोलत नाही. तर आता सुमित्राताई म्हणतात, बरं ठीक आहे, आता तुम्ही काही करू नका, तुम्ही आता इथे जेवायला बसा. तर आता जानकीला सुमित्राताई म्हणू लागतात, या दोघांना जेवायला दे, परंतु हो त्या दोघांना आमरस नको हा देऊ. आता आजी म्हणू लागतात, आमरस? आम्हा दोघांना आमरस नाही, मग आम्हाला काय देणार आहात तुम्ही? तर त्याचवेळी जानकी त्या दोघांसाठी एक ज्यूस घेऊन येते. तर आजी म्हणतात, हा तर हिरव्या रंगाचा ज्यूस वाटत आहे, म्हणजे नक्कीच कैरीचं पन्हं असेल. जानकी म्हणते, नाही नाही अहो आजी, हे कैरीचं पन्हं नाही, हिरवं तर आहेच, परंतु हा कारल्याचा रस आहे. आता मात्र आजी आणि सारंग दोघंही तोंड वाकडं करत म्हणतात, कारल्याचा रस? तर जानकी म्हणते की हो, हा कारल्याचा रस आहे, हा रस खाल्ल्यानंतर तुमचा आवाज नक्कीच ठीक होईल. आता आपला आवाज ठीक होण्यासाठी आजी आणि सारंग नाईलाजाने कारल्याचा तो रस पितात. आता सुमित्राताई जानकीकडे पाहतात. जानकीने जी शक्कल लढवलेली असते त्यामुळे सुमित्राताई जानकीवर खूप खुश असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मालतीताई आता विक्रांतला गावाकडच्या सगळ्या गोष्टी सांगत असतात, गावची परिस्थिती त्याला सांगत असतात. त्याचवेळी शर्वरी त्या दोघांसाठी चहा घेऊन येते. तर मालतीताई म्हणतात, मी तर इथे भरपूर दिवस राहणार आहे. तर आता मालतीताईंना शर्वरी म्हणू लागते, आई अहो तुम्हाला जेवढे दिवस वाटेल तेवढे दिवस तुम्ही अगदी इथे बिनधास्त राहा. तर आता मालतीताई उलट उत्तर करत म्हणतात, हो माझ्या मुलाच्या घरी मी किती दिवस राहावं हे तू मला सांगू नकोस. असं म्हणत मालतीताईंनी पुन्हा एकदा शर्वरीचा अपमान केलेला असतो आणि म्हणतात, हे काय? तर शर्वरी म्हणते, आई अहो तुमच्यासाठी चहा घेऊन आले आहे. तर मालतीताई चिडतात आणि म्हणतात, हा चहाचा टाईम आहे का? हेच शिकवलं आहे का तुम्हाला रणदिवेंच्या घरी आलेल्या पाहुण्यांना कधी काय द्यावं हेही शिकवलं नाही आहे का? असं म्हणत मालतीताई टेबलवरून हात फिरवतात आणि विचारतात, या घराची साफसफाई कधी केली होती? तर शर्वरी म्हणते, आत्ताच सणाला केली होती. तर मालतीताई म्हणतात, करायलाच हवी, कारण मला किती स्वच्छता आवडते हे तर तुला माहीतच असेल आणि माझ्या विक्रांतलाही, त्यामुळे वारंवार स्वच्छता व्हायलाच हवी, फक्त सणाला नाही तर नेहमीच. परंतु तुमच्या रणदिवेंच्या घरी कसं गं अगदी चकचकीत असतं, त्यांच्या घरी तर धुळीचा कणही कुठे दिसत नाही. अच्छा, आत्ता माझ्या लक्षात आलं, कारण तिथे जानकी दिवस रात्र राबत असते. म्हणजे रणदिवेंचं एक बरं आहे, सुनांना राबवून घ्यायचं आणि मुलींना मात्र शिस्तही लावायची नाही. तर शर्वरी म्हणते, आई तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते मला बोला, माझ्यापर्यंत ठीक आहे, परंतु तुम्ही माझ्या माहेरच्या माणसांना का बोलताय? असं म्हणत आता शर्वरी मालतीताईंना म्हणत असते की प्लीज माझ्या आईला किंवा माझ्या घरच्यांना दोष देऊ नका. तर मालतीताई म्हणतात, दोष तर देणारच ना, कारण समजा माझा मुलगा असा वागला असता तर तुझ्याही घरचे असेच म्हणाले असते ना, आईने वळण नाही का लावलं, मग मलासुद्धा आता असंच म्हणावं लागेल. आता त्याचवेळी गुलाब त्या ठिकाणी आंबे घेऊन आलेला असतो. आता गुलाबने आणलेले आंबे पाहून मालतीताई त्यालासुद्धा नावं ठेवत म्हणतात, हे काय आंबेच आहेत की कैऱ्या, कारण कच्च्या वाटत आहेत. तर गुलाब म्हणतो, नाही हो, हे तर आंबे आहेत, आज आमच्या घरीसुद्धा आमरस बनवला आणि म्हणूनच शर्वरीताईसाठी सुद्धा मी आंबे घेऊन आलो आहे आणि आम्ही शर्वरीताईंसाठी कच्चे आंबे का देऊ, असं म्हणत आता गुलाबने मालतीताईंना चांगलंच सुनावलेलं असतं. मालतीताई म्हणतात, हो का, परंतु यातमध्ये तर मला चांगले आंबे दिसतच नाही आहेत, असं म्हणत दोन सडके आंबे मालतीताई बाहेर काढतात आणि म्हणतात, आंबे तसे ठीक वाटत आहेत, परंतु खरंच मला तर हे अजिबात आवडत नाही की रणदिवेंच्या घरच्या रीतीभाती. आज बघ ना, आता एवढं आपल्या मुलीच्या सासरी काही पाठवायचं असेल तर नोकराकडे पाठवू नये एवढीही त्यांना शिस्त नाही आहे का? मला तर त्या सगळ्यांचाच खूप राग येतो, असं म्हणत मालतीताई रणदिवेच्या कुटुंबातील सर्वांनाच बोलू लागतात आणि म्हणतात, तुमच्या लग्नामध्ये विक्रांत, अरे दोन मावशींना वेगळ्या साड्या आणि आत्याला वेगळी, आतापर्यंत मावशी मला तेच सुनावत असतात, असं म्हणत आता मालतीताई म्हणतात, आंबे तर खूप छान वाटत आहेत आणि मालतीताई तिथून आंबे घेऊन निघून जातात. परंतु मालतीताईंच्या अशा या कडू स्वभावामुळे शर्वरीला मात्र खूप त्रास होत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऋषिकेश आणि देशमुख ऑफिसमध्ये येतात. तर आता देशमुख ऋषिकेशला म्हणतात, आता ज्यावेळी हे सयाजीरावांना कळेल त्यावेळी सयाजीराव किती संतप्त होतील. ऋषिकेश म्हणतो, त्याचीच तर मी वाट पाहत आहे, म्हणजे रागाच्या भरात हा माणूस सत्य सांगून तरी मोकळा होईल आणि खरंच आता नक्कीच त्याचा फोन येईल, असं म्हणत आता ऋषिकेश सयाजीरावांच्या फोनची वाट पाहत असतो. त्याचवेळी सयाजीरावांचा फोन आलेला असतो. ऋषिकेश देशमुखांना म्हणू लागतो की हा माणूस अजून 100 वर्ष तरी कुठेही जाणार नाही, असं म्हणत आता ऋषिकेशने सयाजीरावांचा फोन उचललेला असतो. सयाजीराव ऋषिकेशला म्हणतात, तुझी एवढी हिंमत? तर ऋषिकेश म्हणतो, माझी हिंमत तर आहेच, परंतु तुमची एवढी हिंमत कशी झाली हेच मला शोधून काढायचं आहे, असं म्हणत आता ऋषिकेश म्हणतो, काहीही झालं तरी मी शोधून काढणार की यामागे नक्की कोण आहे. तर आता सयाजीराव म्हणतात, तू कितीही काही प्रयत्न केलेस तरी सत्य तुला कधी कळणारच नाही. परंतु ऋषिकेश आता सत्यापर्यंत पोचायचं हे ठरवूनच ठेवतो. आता सयाजीरावांचा फोन ठेवल्यानंतर ऋषिकेश म्हणतो की आता आपल्याला हे शोधून काढावंच लागेल की नक्की या सगळ्यामागे कोण आहे. माझी पूर्ण खात्री आहे की या सगळ्यामागे नक्कीच सयाजीराव आहेत. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सुमित्राताई जानकीला म्हणतात, आई आणि सारंगचा घसा नीट आहे ना, त्यांना बरं वाटतंय ना? तर जानकी म्हणते, हो, तुम्ही अजिबातच काळजी करू नका. सुमित्राताई म्हणतात, मला तर त्या ऐश्वर्याच्या वागण्याचा खूप राग येतोय, असं वाटतंय की तिला हाताला धरून घराबाहेर काढावं, काय करावं काहीच कळत नाही. जानकी म्हणते, आई तुम्ही शांत व्हा, सगळं काही ठीक होईल. तर इकडे सुमित्राताई म्हणतात, अगं इकडे गुलाब कुठे दिसत नाहीये, मी जेवताना पण पाहिलं गुलाब कुठे दिसतच नव्हता. तर आता जानकी म्हणते, आई मी गुलाबदादांना शर्वरी वंशांच्या घरी आंबे देण्यासाठी पाठवलं आहे, येतीलच एव्हाना. तर त्याचवेळी आता त्या ठिकाणी गुलाब येतो. आता गुलाब येताच सुमित्राताई विचारतात, काय रे शर्वरी ठीक आहे ना, तिच्या घरी तू आंबे देऊन आलायस ना? तर गुलाब म्हणतो, हो तर मी गोड आंबे देऊन आलो आणि तिखट मिरच्या खाऊनही आलो आहे. तर सुमित्राताई म्हणतात, काय शर्वरीने तुला तिखट मिरच्या खाऊ घातल्या? तर गुलाब म्हणतो, नाही नाही, शर्वरीताई असं का करतील, परंतु त्या आल्या आहेत ना. तर जानकी विचारते, कोण? गुलाब जानकी आणि सुमित्राताईंना म्हणतो की शर्वरीताईंच्या सासूबाई आल्या आहेत. आता हे ऐकल्यानंतर जानकी आणि सुमित्राताई या दोघांनाही धक्का बसतो. तर त्यानंतर गुलाब आता घडलेला सर्व प्रसंग जानकी आणि सुमित्राताईंना सांगू लागतो. आता शर्वरीला किती त्रास होत असेल याचा विचार करून सुमित्राताईंनाही त्रास होत असतो. तर इकडे जानकी म्हणू लागते, गुलाबदादा खरं तर माझीच चूक झाली, मालतीताई येणार आहेत हे जर मला माहीत असतं तर मी तुम्हाला तिथे पाठवलंच नसतं, परंतु सॉरी हा, तुम्हाला त्रास झाला असेल तर, तुम्हाला वाईट वाटलं असेल तर. गुलाब म्हणतो, नाही या, मला वाईट वगैरे काहीच वाटलं नाही, परंतु त्यांच्या येण्यामुळे आपल्या शर्वरीताईंचा चेहरा अगदी चिमणीसारखा झाला होता. आता सर्वांना शर्वरीची काळजी वाटत असते. तर इकडे गुलाब म्हणतो, मी येतो हा, सगुणा घरी वाट पाहत असेल. जानकी म्हणते, जाताना आमरस ठेवला आहे तो सुद्धा घेऊन जा. तर गुलाब म्हणतो, परंतु मला उद्या सुट्टी हवी होती, मी आणि सगुणा कुठेतरी बाहेर जायचं ठरवत आहोत. तर जानकी म्हणते, सुट्टी हवी आहे ना, मग घ्या सुट्टी. असं म्हणत आता जानकीने गुलाबला सुट्टी दिलेली असते. तर इकडे जानकी सुमित्राताईंना म्हणते, आई अहो काय झालंय? तर सुमित्राताई म्हणतात, तिकडे मालतीताई आले आहेत, म्हणजे मला शर्वरीची काळजी वाटत आहे. तर जानकी म्हणू लागते, मी जाते आणि त्यांना समजावते. तर सुमित्राताई म्हणतात, नाही या, तू नको जाऊस, तुला त्या काही बोलल्या तर मी ते नाही सहन करू शकत, त्यापेक्षा मीच जाते आणि नक्की त्यांना कशाचा राग आला आहे हे सुद्धा पाहून येते. तर इकडे जानकी म्हणू लागते, आई सावकाशा. तर दुसरीकडे आता जानकी खूप उशीर झाल्यामुळे ऋषिकेशला फोन करत असते, परंतु ऋषिकेश काही जानकीचा फोन उचलत नसतो आणि म्हणूनच जानकीला ऋषिकेशची खूप काळजी वाटत असते. आता त्याचवेळी त्या ठिकाणी सौमित्र आणि अवंतिका येतात. तर सौमित्र जानकीला म्हणतो, वहिनी अगं काय झालंय, तू एवढी टेन्शनमध्ये का दिसत आहेस? तर जानकी म्हणते, ऋषिकेश अजून घरी आले नाहीत आणि माझा फोनही उचलत नाहीत, म्हणून मला काळजी वाटत आहे. अवंतिका म्हणते, खूप वेळही झाला आहे, दादा कसे आले नाहीत अजून घरी? आता या सगळ्याबद्दल सौमित्राला चांगलंच माहीत असतं. सौमित्र म्हणू लागतो, वहिनी दादा नक्की काय करतोय ते मला चांगलंच माहीत आहे. जानकी विचारते, म्हणजे? तर सौमित्र घडलेला सर्व प्रकार सांगतो आणि जानकीला म्हणू लागतो, नानांना किडनॅप नक्की कोणी केलं होतं, तो संपत नक्की कोण आहे, या सगळ्याचा दादा शोध घेत आहे. परंतु वहिनी मी दादाला समजावण्याचा प्रयत्न केला, असं नको व्हायला की हे सगळं प्रकरण दादाच्याच अंगलट यायला.
तर आता सौमित्राचं हे बोलणं ऐकल्यानंतर जानकीला ऋषिकेशची खूप काळजी वाटू लागते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सुमित्राताई, जानकी, अवंतिका आणि ऐश्वर्या या तिघींनाही म्हणू लागतात, जोपर्यंत गुलाब नाही आहे तोपर्यंत आपल्याला घरच्या जबाबदाऱ्या वाटूनच घ्याव्या लागतील. आता ऐश्वर्या मनाशीच विचार करत म्हणते की आता हीच संधी आहे या घरच्यांना मला माझ्या बाजूने वळवण्याची. आणि म्हणूनच ज्यावेळी सुमित्राताई घरच्या जबाबदाऱ्या सांगत असतात त्याचवेळी आता ऐश्वर्या हात वर करते आणि सांगते, मी करते, या गोवऱ्या वगैरे ज्या काही आहेत ना त्या मी करते. जानकी म्हणते बरं ठीक आहे. आता गोवऱ्या म्हणजे काय हेच तर ऐश्वर्याला माहीत नसतं, परंतु ज्यावेळी शेणाचा ढीग तिच्या समोर येऊन पडतो त्यावेळी मात्र तिला सगळं किळसवाणी वाटू लागतं. जानकी म्हणू लागते, यालाच तर गोवऱ्या बनवणं म्हणतात, हे शेण आहे, आतापर्यंत तू माती खाल्लीच होती, आता शेणही खायचं आहे. असं म्हणत आता जानकी चांगलीच ऐश्वर्याची मजा घेत असते आणि गोवऱ्या कशा बनवायच्या याही शिकवत असते. आता गोवऱ्या बनवत असताना अर्ध शेण ऐश्वर्याने स्वतःच्याच हाताने स्वतःच्या चेहऱ्याला लावून घेतलेलं असतं. त्यावेळी मात्र जानकी ऐश्वर्यावर हसू लागते आणि म्हणू लागते, रणदिवेंच्या घरी तुमचं अगदी स्वागत आहे. असं म्हणत आता जानकी ऐश्वर्यावर मोठमोठ्याने हसू लागते. आता जानकी ऐश्वर्याला कशा प्रकारे धडा शिकवेल आणि तिला कशा प्रकारे वठणीवर आणेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.